सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण जून महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 6 जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 15 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 22 जून या दिवशी बुध ग्रह पुनश्च एकदा राशी परिवर्तन करून कर्क राशीमध्ये येतोय. 29 जून या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्या सुटत नाही आहे, मार्ग मिळत नाही आहे, मुलांचं वय झालं आहे, त्यांचा विवाह योग येत नाही आहे, शिक्षण परिपूर्ण केलं आहे, त्यांना नोकरीचा योग नाही आहे, वास्तुयोग आमच्या नशिबामध्ये आहे का, मला वाहन खरेदी करायचं आहे, उपयुक्त मुहूर्त कोणता आहे, याचबरोबर शेत जमीन घ्यायची आहे, ती मला लाभदायक राहील का, या अनुषंगानं बऱ्याच जातकांचा विवाह होऊन अनेक वर्ष लोटलेत, संतती होत नाही आहे, नेमकं कारण लक्षात येत नाही आहे, यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला, फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील समस्त अडचणी दूर होतील. सिंह राशी, प्रथम स्थान, लग्न भाव, लग्नेश रवी म्हणजेच आत्मा सूर्य हा 15 जूनला मिथुन राशीमध्ये जातोय, तोपर्यंत तो वृषभ राशीमध्ये असणार आहे पहिले 15 दिवस. मग लग्नेश दशमात असणं म्हणजे कार्याची गती वाढणं, मन अगदी असं स्वतःला आराम देऊ पाहतच नाही, काहीतरी काम तुम्ही करतच राहणार आहे. वेळेचा सदुपयोग कसा करायचा हा महिना तुम्हाला आरंभी शिकवल्याशिवाय राहणार नाही आहे. याचबरोबर ज्या वेळेला तो 15 तारखेनंतर लाभात जाईल, तुम्ही घेतलेले निर्णय, तुम्ही केलेले कष्ट याचं लाभामध्ये रूपांतर झाल्याशिवाय राहत नाही, असा अनुभव, अशी प्रचिती तुम्हाला महिन्यामध्ये येणार आहे.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलेलं आहे, कुटुंबाचं स्थान आहे. दोन वेळेला बुध ग्रह राशी परिवर्तन करतोय, एक 6 जूनला आणि एक पुढे 22 जूनला. 6 तारखेला स्वराशीमध्ये असणार आहे आणि 22 तारखेला ते कर्क राशीमध्ये जाणार आहे. मग ते 6 ते 22 हा जो कालखंड आहे, धनाचे लाभ विशेष असे तुमच्या पत्रिकेत दाखवलेले आहेत. एखादा व्यवसाय आहे, अचानक मोठ्या पद्धतीचा धनलाभ. नोकरी करतोय तिथे बढती पेमेंट, पगार वाढवण्याचा, परिवारातील सदस्याला नोकरी लागण्याचा योग, किंवा आपण जी काही जमीन जागा पूर्वी खरेदी केली आहे ती विकून दाम दुप्पट पैसे येण्याचा योग. धनप्राप्तीच्या दृष्टीनं महिन्याची सुरुवात अतिशय लाभदायक स्वरूपाची अनुभवायला मिळणार आहे. 22 तारखेनंतर थोडेफार प्रमाणात खर्च होतील, परंतु ते स्वतःसाठी, परिवारासाठी खर्च होताना तुम्हाला जाणवतील. तृतीय स्थान पराक्रमाचं आहे. या स्थानाचा स्वामी ग्रह शुक्र हा 29 जूनला राशी परिवर्तन करतोय, परंतु तत्पूर्वी तो स्वराशीमध्ये म्हणजेच जाण्याच्या आधी मेष राशीमध्ये तो असणार आहे, म्हणजेच तो भाग्यामध्ये आहे. आणि मग ज्यावेळेला पराक्रम स्थानाचा ग्रह भाग्यामध्ये जातो त्यावेळेला भाग्याची खऱ्या अर्थानं साथ आपल्याला लाभते. मग एखादा व्यवसाय सुरू केलाय, असं वाटतंय तो बंद पडेल का, थांबेल का, अडचणी येतील का, नाही येणार आहे, तुम्ही करा फक्त. अनेक मार्ग निर्माण होताना दिसत आहे. या कामाच्या निमित्तानं, व्यापार उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं काही देशांतर्गत प्रवास होतील माहिती घेण्याच्या दृष्टीनं, काही ज्येष्ठांचं, श्रेष्ठांचं, वरिष्ठांचं मार्गदर्शन लाभेल. जो तुम्ही व्यवसाय सुरू केला त्या व्यवसायाशी निगडीत काही लोक आपल्याला भेटतील, त्यांना भेटा, समजून घ्या आणि पुढे चला. थांबण्याची वेळ नाहीये, कार्य करण्याची वेळ तुमच्या पत्रिकेत अनुकूल आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलेलं आहे, हे मातृस्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 6 जूनला लग्नस्थानामध्ये विराजमान झालेला आहे सिंह राशीचा. तसं पाहायला गेलं तर लग्नी मंगळ त्याची दृष्टी हा नैसर्गिक पापग्रह असल्यामुळे चौथी दृष्टी कुटुंब स्थानावरती, सातवी दृष्टी वैवाहिक स्थानावरती, आठवी दृष्टी अष्टम मृत्यू स्थानावरती आहे. घरामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कलह निर्माण करणे, पत्नी पत्नीमध्ये वाद निर्माण करणे आणि गाडी वाहनापासून त्रास संभवणे, तीन गोष्टींना तो तुम्हाला त्रासदायक ठरणारे हा मंगळ ग्रह. मग अशा वेळेला काय, शक्यतो वाद टाळणे, परिवारामध्ये सामंजस्याची भूमिका घेणे, वाहन जपून चालवणे, या गोष्टी जर तुम्हाला जमल्या तर हा महिना तुम्ही बिगर कटकटीचा वादाचा घालवला म्हणून समजायचं. पंचम स्थान हे पंचमस्थान शिक्षणाचं आहे, प्रेमाचं, प्रणयाचं आहे. स्वामी गुरुग्रह मिथुन राशीमध्ये म्हणजे लाभात गेलाय. केलेल्या शिक्षणाची खऱ्या अर्थानं लाभप्राप्ती, शिक्षणातले अडथळे दूर होण्याचा योग, शिक्षणामध्ये मोठी संधी प्राप्त होण्याचा योग. लागली शिक्षण पूर्ण झालं, परीक्षेसाठी बसलो, त्यामध्ये यशस्वी झालो, उत्तीर्ण झालो अशी भावना आहे. संतती ज्यांना राहत नाहीये, विवाहाला अनेक वर्षाचा काळ लोटलाय, तो अडचण, तो दोष, तो तुमचा कालखंड सगळा दूर होतोय दोष. संततीसाठी योग्य तुमच्यासाठी कुंडलीत योग आलेला आहे. ग्रहांनी स्थिती तशी अनुकूल केली आहे तुमच्यासाठी. षष्ठ स्थान याला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह अष्टम स्थानात आलेला आहे. 6, 8, 12चा स्वामी ज्या वेळेला 6, 8, 12 स्थानामध्ये येतो त्यावेळेला विपरीत राजयोग करतो. दीर्घ मुदतीचे आजार, लवकर बरे न होणारे, त्रास वाढवणारे, शरीर प्रकृतीची काळजी तुम्हाला घ्यायला लावणारे जून महिन्यामध्ये शनी ग्रह, ती तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तेलकट तळलेले पदार्थ, बाहेरच्या गोष्टी वर्ज्य करा. वाताचे विकार तुम्हाला त्रस्त करतील. सप्तम स्थानातही शनी महाराजांची रास आहे, राहू ग्रह आहे तिथे. कुंभ अष्टमात गेलेला आहे. पती पत्नीमध्ये छोट्या मोठ्या कारणानं वादविवाद. विवाहाचा निर्णय घेतोय, एकदा नाही 10 वेळा समोरच्या पार्टनरला भेटा, त्याची समस्या जाणून घ्या, त्याच्या मनामध्ये खरोखर आपल्याविषयी प्रेम आहे का, नाही तर बळजबरीने विवाह व्हायचा आणि लागलीच तो तुटायचा, अशी होण्याची संभावना ही जास्त आहे. सप्तमी अष्टमात जाणं म्हणजे आपल्या पती पत्नीपैकी एकाला व्याधी पीडा होण्याचा योग आहे आपल्या लाईफ पार्टनरला, त्याच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. व्यवसाय एकत्रित पार्टनरशिपमध्ये नको. अष्टमस्थानामध्ये मीन रास आहे, गुरुग्रह लाभात गेलाय, अष्टमात शनी आहे. अचानक धनप्राप्तीचे योग आहे, त्याचा स्वीकार होणार आहे, प्रगती होणार आहे. भाग्यस्थानामध्ये मेष रास आहे, स्वामी मंगळ ग्रह 6 जूनला लग्नस्थानामध्ये स्थित झाले आहेत. भाग्येश लग्नात आहे, त्यामुळे अध्यात्माकडे थोडंसं दुर्लक्ष होणार आहे, चटपटीत खाण्याकडे लक्ष, एका ठिकाणी मन स्थिर न राहणे, अनेक विचार मनात येऊन जाणे, त्यामुळे अध्यात्म विषय सोडूनच द्या सिंह राशीच्या लोकांनी. केलं तरी तुमचं मन एकाग्र होणार नाही. जर होऊ द्यायचं असेल सात्विक आहार घ्या, मांसाहार शक्यतो थोडे दिवस टाळा, नाही केला तर उत्तमच आहे तुमच्यासाठी. परंतु लोकांचे अनेक प्रश्न असतात, म्हणून शक्यतो या महिन्यामध्ये तरी तुम्ही ते अभक्ष्य भक्षण करू नका.
दशमस्थानामध्ये शुक्र ग्रह महिन्याच्या शेवटी आलेला आहे आणि दशमेश हा भाग्यात आहे. दशमेश दशमात येतोय. शेवटचे 2 दिवस का होईना मालव्य नावाचा राजयोग कर्माला गती देऊन टाकली त्यानं. ज्याप्रमाणे सूर्यानं यावं अंधकार दूर करावा त्याप्रमाणे तुमच्या कामामध्ये अचानक अशी गती प्राप्त झाली आणि यशाकडे तुम्ही वळाला आहात. एकादशामध्ये गुरुग्रह विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह स्वतःच्या राशीत येऊन वेळात जाणार आहे. अत्यंत लाभदायक गोष्ट, मिळालेल्या धनाचा संचय करा, सेव्हिंग करा, हे तुम्हाला सांगायला आलेलं आहे. व्ययामध्ये गेलाय तर बुद्धी उपयोगासाठी, शालेय शिक्षणासाठी पैसा खर्च होईल, तो झाला तरी चालेल. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे, शुभ रंग जांभळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख आहे, 29 तारीख आहे, 30 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहे? चांगले कामं सुरू करायचे नाही आहेत. 13 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं पठण आपण करायचं आहे. पत्रिकेतील अशुभत्व कमी होणार आहे, शुभत्व प्राप्त होणार आहे. मंत्र आहे ओम शनैश्चराय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.